नमस्कार, चला तर आज बनवूया वांग्याचं भरीत. त्यासाठी 4 मोठी वांगी घेतली आहे. कढईत तेल घ्यायचे, त्यात शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे. त्याच कढईत वांगी टाकायचे, त्यात हळद व थोडंसं मीठ टाकून परतून घ्यायचं. झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ घ्यायची. ही वांगी लवकर शिजल्या जाते. त्याच कढईत तेल घ्यायचं, त्यात जिरं, ठेचलेलं लसूण, ठेचलेल्या हिरव्या मिरच्या, कांदा हे सगळं टाकून परतून घ्यायचं. हळद, धना पावडर, चवीपुरतं मीठ टाकायचं. हेही परतून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि वांगी टाकायचे. हे त्या चमच्यानेच स्मॅश करून घ्यायचं. 1 चमचा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. त्यात तळलेले शेंगदाणे टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचं. ही झाली आपली वांग्याचं भरीत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.